घरचा तंत्र आणि घरचा वैद्य या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला इथं द्रोणपुष्पी भेट, द्रोणपुष्पी आणि महाद्रोणपुष्पी. तर ह्याच्यामध्ये लेकराला ताप येतो, तर ताप कवा येणार नाही ह्याच्यासाठी आपण व्हिडिओ बनवतोय. राजूभाई, ह्याचे बोंड दाखवा कसे आहे ते. बघा मित्रांनो, ह्याचे बोंड बघा, ह्याला काटे राहतात मित्रांनो, जरा सांभाळून काढताना, ह्याचं बी काढताना. आता ह्याचं आपल्याला बी काढायचे थोडं आणि तुम्हाला दाखवायला. तर बघा मित्रांनो, काय करायचं, जर ताप येत असला लेकराला तर ह्याचं बी एक चिमटभर काळ्या कपडे जर गळ्यात बांधून तुम्ही ठेवलं तर ताप आयुष्यात कवाच येणार नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, साप चावला असला तर ह्याच्या पानाचा रस काढून जर कानात नाकात टाकला, कानात नाकात आणि डॉक्टरनं सांगितलं असतं मृत्यू झाला तर नाकात टाका, कानात टाका, 20 मिनिटात माणूस ठसका येऊन उठून बसल. 20 मिनिटात, 20 मिनिटाला परत टाकायचं, असं तीनदा केलं साप चावलेले 20 सध्या उतरतं. एवढं हे द्रोणपुष्पीचं मौल्यवान काम आहे मित्रांनो. ह्याचं ना ह्याच्यातून एक कुंभी एक जात आहे. जेवढं होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये लवकरच भेटू मित्रांनो. चला, राम राम.